राज्यातील वाढती वाहतूक कोंडी, प्रदूषण आणि इंधन खर्च लक्षात घेता महाराष्ट्र सरकारनं मोठा निर्णय घेतलाय. मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या कॅबिनेट बैठकीमध्ये खाजगी कार पूलिंग सेवा ही कायदेशीर करण्यास मान्यता देण्यात आली. याआधी बाईक पूलिंगला परवानगी दिल्यानंतर आता कार पूलिंगलाही अधिकृत मंजुरी देण्यात आली. कार पूलिंग म्हणजे एकाच मार्गावर जाणाऱ्या अनेक व्यक्तींनी एकाच कारमध्ये एकत्र प्रवास करणं. त्यामुळे रस्त्यावरील वाहनांची संख्या कमी होऊन इंधनाची बचत होते, तसेच प्रदूषणामध्ये घट होते. ही सेवा आता नोंदणीकृत ॲप किंवा वेब आधारित प्लॅटफॉर्मच्या माध्यमामधून अधिकृतपणे सुरू करता येणार. गिग नीती 2020च्या आधारावरती निर्णय. केंद्र सरकारच्या गिग नीती 2020च्या मार्गदर्शक तत्वानुसार हा निर्णय घेण्यात आलाय. मात्र अंतिम मंजुरी केंद्र सरकारकडून मिळावी लागणार असल्यानं त्यासाठी पुढील प्रक्रिया हाती घेण्यात आली. या निर्णयामुळे रिक्षा आणि टॅक्सी चालकांमध्ये नाराजी निर्माण झाली. कार पूलिंग सेवा सुरू झाल्यास प्रवाशांचा कल सुरक्षित, स्वस्त आणि ॲप आधारित सेवांकडे वळेल असा दावा आहे. त्यामुळे पारंपरिक सेवांवर आर्थिक फटका बसेल अशी भीती त्यांनी व्यक्त केली आहे.